सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेशाची मालिका सुरू असून कर्जत आणि खालापूर तालुक्यातील असंख्य कार्यकर्त्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे. राष्ट्रवादी जनसंपर्क कार्यालय येथे हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला आहे. प्रामुख्याने खालापूर तालुक्यातील छत्तीसी आणि इतर भागातील पक्षप्रवेश मोठ्या प्रमाणात झाला असून प्रत्येक रविवारी कर्जत कार्यालयात जसे पक्षप्रवेश होत आहेत अशाच प्रकारे खालापूर तालुक्यासाठी सुद्धा एक वार निवडून पक्षप्रवेश घेण्यात येतील असे प्रतिपादन सुधाकर घारे यांनी यावेळी केले. खालापूर तालुक्यातील ग्रामपंचायत खरिवली, नंदनपाडा, मानकिवली, जांभिवली, डोलवली आदी परिसरातील विविध पक्षातील शेकडो कार्यकर्ते यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षावर विश्वास दाखवत पक्षप्रवेश केला आहे. खालापूर तालुक्यातील पक्षप्रवेश हे अंकित साखरे, संतोष बैलमारे, कुमार गौरव दिसले यांच्या प्रयत्नातून झाले आहेत. तसेच खालापूर तालुक्यातील मानगाव तर्फे वरेडी ग्रामपंचायतमधील बेकरेवाडी येथील शिंदे गटातील कार्यकर्ते, ग्रामपंचायत कलंब हद्दीतील कार्यकर्ते, कर्जत नगरपरिषदेमधील सुयोगनगर येथील कार्यकर्ते, मनसे पदाधिकारी योगेश सुर्वे, खाटीखाली येथील बिलाल आढाल आदी कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला आहे. यावेळी व्यासपीठावर राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांसह अशोक शेठ भोपतराव, भगवान भोईर, भगवान चंचे, संतोष बैलमारे, अंकित साखरे, एकनाथ धुळे, शरद कदम, प्रकाश पालकर, दीपक श्रीखंडे, शिवाजी खारीक, इब्राहिम करंजीकर, पूजा सुर्वे, मधुरा चंदन, रंजना धुळे आदी पदाधिकारी उपस्थित होते.